भारतीय जनता पार्टी कोल्हापूर महानगरच्या वतीने नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार येत्या महिनाभरात शासकीय दाखले सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध होण्यासाठी कोल्हापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. आज लक्ष्मीपुरी मंडलात नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आयोजित शिबिराच्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. तसेच लक्ष्मीपुरी मंडलातील कार्यकर्त्यांना अक्क महादेवी मंडप हॉलमध्ये झालेल्या बैठकीत संबोधित केलं. याप्रसंगी बोलताना नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, सर्वसामान्य माणूस केंद्रस्थानी मानून त्यांना आवश्यक सामाजिक आरोग्याच्या समस्या सोडविण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावं. तसेच आपापल्या परिसरात रोजगार निर्मितीसाठी प्रयत्नशील राहावं. अशा सामाजिक आणि लोकोपयोगी विविध कार्यक्रमांसाठी भाजपा सदैव आपल्या पाठीशी असल्याचं नमूद केलं. आगामी महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ही संधी जनसेवा म्हणून उपयोगात आणावी असं प्रतिपादन केलं. याप्रसंगी शैक्षणिक वर्षाची सुरुवात लवकरच होत असून विद्यार्थी आणि पालकांच्या सोयीसाठी ही शिबिरं आयोजित करत असल्याचं जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी नमूद केलं. याप्रसंगी प्रदेश सचिव महेश जाधव, प्रकाश सदस्य राहुल चिकोडे, विशाल शिराळकर, धनश्री तोडकर, आप्पा लाड, अतुल चव्हाण, संतोष माळी, विजय दरवान, अवधूत भाटे, रश्मी साळोखे, विजयमाला जाधव, आसावरी जुगदार, महेश यादव, मंगला निपाणीकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये आधार कार्ड अपडेट, दुरुस्ती, मोफत उत्पन्न दाखला, मोफत रहिवासी दाखला, मोफत डिजिटल रेशन कार्ड व आधार कार्ड इत्यादी अनेक दाखले उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. भाजपा कोल्हापूरच्या वतीने शहरातील एक्क्याऐंशी प्रभागात या पद्धतीने शिबिरं होणार असून पहिल्या टप्प्यात दिनांक तीन जून ते चौदा जून या कालावधीत पंचवीस ठिकाणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात येत आहे. शिबिराबाबत अधिकच्या माहितीसाठी आपल्या प्रभागातील भाजपा पदाधिकारी किंवा भाजपा जिल्हा कार्यालय नागाळ पार्क येथे संपर्क साधावा. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन एकतीस दोन चोपन्न एक्क्याऐंशी शून्य तीन.